नाव तमन्ना आहे आणि मी इयत्ता चौथी ड मध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. तर सर्वप्रथम विद्येची जननी सावित्रीबाई फुले यांना माझे वंदन. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले आपले सामाजिक कार्य करीत असतानाही सावित्रीबाई फुले यांना मुलींची जबाबदारी दिली. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा महात्मा फुले यांच्याकडून शिक्षण घेऊन मुलींची पहिली शाळा सुरू केली. एवढे म्हणून मी माझे सावित्रीबाई फुले जयंती भाषणाला विराम देते. धन्यवाद.